नमस्कार, मी रेवती गजानन शिंदे, गाव परदरी येथील सरपंच. माझ्यासोबत उपसरपंच आहेत रुक्मिणीबाई सीताराम चव्हाण. माझ्या गावात 7 सदस्याची आमची बॉडी आहे, त्याच्यापैकी 4 महिला आणि 3 पुरुष आहेत. आणि मला गावाबद्दल काही समस्या आहे किंवा माझ्याकडे 2.5 वर्षाचाच कार्यकाळ सरपंच म्हणून आलेला आहे, तर मी सदस्य असताना सुद्धा माझ्या गावात मला माझ्याकडून जे करता येईल ते केलं. सरपंच होणं हा वेगळा भाग आणि मला काहीतरी करण्याची संधी मिळणं हा वेगळा भाग आहे माझ्यासाठी. तर मी गेल्या 5 वर्षापासूनच या कार्य म्हणजे समाजसेवेत भाग घेते आहे. माझ्या आत्तापर्यंत 10 ते 12 हेल्थ चेकअप झाले. माझ्या गावामध्ये 3 मंदिर आहे, समाज मंदिर आहे आणि तीन धार्मिक स्थळं आहे, 3 शाळा आहेत, अंगणवाड्या आहेत. येथेही सगळं असं प्रत्येक ठिकाणी महिला आहे. तर या महिलांना मी संघटित करून बरेचसे कार्यक्रम केले. महिलांच्या समस्या सोडवण्याचा मी नेहमीच प्रयत्न केला. याच्या व्यतिरिक्त गावामध्ये आमच्याकडने सुविधा जर सांगायच्या असतील तर सुविधामध्ये आमच्याकडे सगळ्यात पहिले लाईटचं काम, तांडा वस्ती असो किंवा गाव असो, इथे खूप चांगल्या प्रकारे झालेले आहेत. पहिले लाईट वगैरे नव्हते, तर ते काम माझ्या या 2.5 वर्षाच्या काळात झालेलं आहे. दुसरी गोष्ट, रस्ते खूप खराब होते, तर रस्त्यांचेही कामं माझ्याकडे जवळजवळ 70% रस्त्यांचं काम झाले आहे. गावात काही रस्त्यांचं काम बाकी आहे, तर मी खूप ठिकाणी मागणी केलेली आहे. जशी जशी ती मागणी माझी पूर्ण होईल तसं तसं माझ्या राहिलेल्या काळातही आम्हाला ते काम पूर्ण करायचे आहेत. आणि त्याच्यानंतर ड्रेनेज लाईनचे कामही बऱ्यापैकी म्हणजे गावात तर पूर्ण झालेलेच आहेत आणि वस्तीवरतीही आता सध्या काम चालू आहेत. पेवर ब्लॉकचे काम मी केलेले आहे. याच्या व्यतिरिक्त धार्मिक स्थळाबद्दल जर बोलायचं झालं तर प्रत्येक गावात आपले राजे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे, तर त्याला मला आणखी वाढवायचं आहे. पहिल्यापासून तिथे आहे, परंतु मला वाढवण्यासाठी विशेष तसा निधी मिळत नाहीये. आशा करते की ते निधी मला मिळून आणि मी त्याचं सुद्धा काम पूर्ण करेल. आणि एक MGM म्हणून संस्था आहे आमच्याकडे, गांधीली क्षेत्रात येते, परंतु आमचेही गाव त्याच्यात लागून आहे, तर त्याचीही मी नेहमी वारंवार मदत घेते. त्याचप्रकारे मी त्यांच्याही तर्फे जवळजवळ आतापर्यंत माझ्याकडे काही फोटोज आणि PDF आहे, तर त्याचेही म्हणजे मी खूप हे करून प्रत्येक ठिकाणी वेगळा वेगळा म्हणजे कॅम्प घेऊन महिलांचे किंवा पुरुषांचे सगळ्यांचे हेल्थ चेकअप केले. जसं की छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती असो किंवा महात्मा गांधी जयंती असो, एखाद्या विशेष दिवस महिला दिन असो, प्रत्येक महिला दिनांना मी आतापर्यंत कार्यक्रम घेतलेले आहे. याच्या म्हणजे ग्रामपंचायत थ्रू मला ही एक ट्रॉफी सुद्धा मिळालेली आहे, अहिल्याबाई होळकर म्हणून पुरस्कार प्राप्त झालेला आहे. ही माझ्यासाठी आनंदाची गोष्ट आहे. मला ही याची कल्पना नव्हती, परंतु वरच्या लोकांनी याचा हे करून मला ती दिलेली आहे. त्याच्याबद्दल मी नेहमी धन्यवाद, आभार व्यक्त करीन आणि गावात माझ्याकडने आणखी चांगले कामं व्हावं. त्याच्यानंतर सगळं एक सांगायची गोष्ट म्हणजे मला जलजीवनची समस्या फार जाणवली. आम्ही 5 वर्षापासून याची मागणी करत आहोत. आमच्याकडे तांडावस्ती थोडी दूर आहे आणि गाव याच्यामध्ये थोडंसं अंतर आहे, तर आम्हाला जलजीवनची ज्या प्रकारे पाहिजे होती तसं मिळाली नाही आणि कोणत्याही प्रकारचे जलजीवनचं काम होत नाही. आम्ही वारंवार त्याचा पाठपुरावठा केला, नोटीस दिली, मागणी केली, परंतु जलजीवनचं काम आमच्याकडे होत नाही. एवढी समस्या.
मॅम, नाव सांगा.
माझं नाव रेवती गजानन शिंदे, सरपंच परदरी. चॅनलचं मी आभार व्यक्त करते आणि त्यांनी आमच्या समस्या जाणून घेतल्या आणि आमच्या झालेल्या कामाबद्दलही लेखाजोखा घेतला, त्याबद्दल धन्यवाद.
बहुत है, लेकिन अभी
नहीं, अभी
हा, असेल बसा तुम्ही महाराज.
ते वॉलपेपर
पलटाना पड़ेगा ज्यादा साइड.
अहिल्याबाई होळकरचं आहे ते.
चालेल, एक हा.